ए महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुरू असलेला बोगस विषयावरील चर्चा याविषयी देशोन्नती वृत्तपत्राचे संपादक आणि शेतकरी नेते शिवप्रकाश पोहरे यांनी निषेध केला आहे एकीकडे सरकारी नोकऱ्या बंद शाळा बंद करत आहेत तर मग आरक्षण कशासाठी असे विधान प्रकाश पोहरे यांनी अकोला येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले सहा चालणारे अधिवेशन हे सहा दिवसात घेऊन कोणता फायदा होईल यामुळे लोकांना त्रास होत आहे असेही यावेळी शेतकरी नेते आणि देश नेते वृत्तपत्राचे संपादक श्री प्रकाश पोहरे म्हणाले महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे आज ही पत्रकार परिषद आपण कशासाठी काल जो विधानसभेमध्ये जो काही प्रकार झाला आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये जो काही आपल्या आपण जे गोष्टी बघितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या मागची वस्तुस्थिती आपल्यासमोर यावी म्हणून मी आज पत्रकार परिषद बोलावणं उचित समजतो आणि ज्या पद्धतीने विदर्भाच्या सगळ्या प्रश्नांवर दुर्लक्ष होते आहे आणि सगळं सत्यानाश केला जात आहे ते लोकांसमोर जावं ती बाजू तुम्ही लोकांसमोर मांडल्या जावी याकरिता मी आज हे मुद्दाम प्रेस कॉन्फरन्स इथं घेतली विदर्भाच्या अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नासाठी सहा आठवड्याचं विदर्भाचं अधिवेशन असायला पाहिजे पण त्याच्याऐवजी हे सहा दिवसाचं अधिवेशन घेतात त्याच्यामध्ये लोकांचा वेळ गमावतात आरक्षणासारख्या म्हणजे काय म्हणतात त्याला जो प्रश्न निकाली निघालेला आहे की ज्याचा काही उपयोग नाही आहे नोकऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत त्यांनी शाळा विकायला काढलेल्या आहेत श सरकारी नोकऱ्यात शिल्लक नाही आहेत एकीकडे हे सगळे थेट भरती करतायत सगळं हे करतायत ओ एच डी डायरेक्ट अपॉइंटमेंट चालू आहे असं असताना जेव्हा सरकारी नोकऱ्याच संपल्या मग तर आरक्षणाचा विषय काय आहे भांडा असं असेल तर मग ज्या शाळा यांनी विकायला काढलेल्या आहेत त्या पहिले विकू नका म्हणून भांडा ज्या सरकारी उपक्रम विकायला काढले ते विकू नका म्हणून रस्त्यावर या हे मी मान्य करेन मी त्यांच्यासोबत राहील परंतु एकीकडे सरकारी नोकऱ्या संपलेल्या असताना ज्या ओसाड गावच्या पाटीलकीसाठी हे सगळे भांडणं हे चालू हे सगळं जाणून बुजून लोकांना दिशाभूल करण्यासाठी केलं जात आहे आणि या अधिवेशनाचा जो एवढा वेळ वाया का लोकांना एवढा त्याचा त्रास झाला वाहनधारकांना त्या नागपूरचा त्रास होतो आहे आणि हे झालं आणि तरी यांचे लोकांसमोर के आजू जो रोना चालू आहे हे लोक किती नवटंकी बाज आहेत हे लोकांसमोर दिसावं याच्यासाठी मी काल मुद्दाम विधानसभेमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये केवळ निषेध व्यक्त केला के निषेध व्यक्त केल्याने यांच्या नाकाला जर इतक्या मिरच्या झोंगत असतील तर यांनी खऱ्या अर्थाने आमची कामं करावीत आम्ही यांचा सत्कार करायला सुद्धा तयार आहोत समोरची भूमिका काही नाही नाही आता आम्ही आंदोलन तीव्र करून आहोत लोकांसमोर आता मी लोक सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत लोकांना माझं आव्हान आहे की अशा पद्धतीचे जे आमचे विदर्भातले निखट्टू आमदार आहेत नालायक आमदार आहेत जे लोकांच्या प्रश्नाला बगल देतात लोकांसमोर जायचं यांना आता तोंड नाही ना आहे लोकांनी यांना गावामध्ये प्रवेश बंदीचे बोर्ड लावावे आमच्या गावात यायचं नाही कोणी असेल काही त्याला बोलावतात पोरीचं बारसं आहे पाहुणे पाहायलाय उदरायले लग्नात आहेत केरव्यात नाही एवढंच फक्त आमदार फिरतात यांना काही कोणाला बोलावू नका गावाच्या बाहेर बोला लावा ला आमदारांना गावामध्ये प्रवेश बंदी त्याच्यावरती शानपणा कोणी करत असेल तर त्या आमदाराच्या तोंडाला काळं फासा काही होत नाही बघून घेऊ जे केसरी तुझी झाला माही देखू क्या होता उसके बारे कोणी चिंता मात करू पुढचं आणि आता आम्ही आमरण उपोषण लावणार आहोत सत्तावीस तारखेपासून त्या आमरणा उपोषणामध्ये सामील व्हा साठ सत्तर वर्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे जेवढे म्हातारे असतील नाही तुम्ही कमी तुम्ही जाणार आहे बोनस जिंदगी झीर आहे पन्नास वर्षानंतरचा आयुष्य बोनस आहे लोकांच्या कामासाठी आहे शहीद व्हा विदर्भाच्या प्रश्नासाठी शहीद व्हा जर समजा मिले तरी कमीत कमी विदर्भाच्या प्रश्नासाठी शहीद झाले म्हणून तुमचा बोर्ड स्वतंत्र विदर्भामध्ये लावू आम्ही नक्की लावू